नमस्कार. तुम्ही सगळे म्हणत असाल की बरेच दिवस व्हिडिओ का नाही अपलोड झाला, तर त्याचं असं आहे की आमच्या इथं आमच्या घराचंही काम चाललंय आणि आमच्या बाजूनी रस्ता गेला त्याच्या बाजूला रिटर्निंग वॉलचं काम चाललंय, त्याच्यामुळे सगळं खणलेलं आहे, त्यांचं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे गाई घोड्यांचं काम करून यांना चरायला सोडतो आणि त्यातून माझं लँडस्केपिंगच्या साईटवरती माझंही काम चालू आहे. त्याच्यामुळे मला साधारण सात सव्वा सातलाच घरातनं निघायला लागतंय. ते मी संध्याकाळी येतोच सात साडेसातला, त्याच्यामुळं मला व्हिडिओ एडिट करणं किंवा ते अपलोड करणं दोन्ही जमत नाही आहे. तर आता मी तुम्हाला आमची गाईची आणि घोड्याची व्यवस्था दाखवतो कशी असते. ये सावित्री, ये. ओ बेटा, काय खाऊ हवा? हम्म. तर राणी आणि सावित्री इथं राहतात, हे इथं आतमध्ये आपण राहतो. हा, ही आमची सावित्रीशी खेळायची जागा. ओ सावित्री, ए भुंकू नका. चिमू, चिमू, ए चिमूताई, ही आपली सावित्री, ही चिमूताई. ओ चिमूताई, काय? ओ हो हो. राणू, राणी, ओ राणी, सावित्री. सो हे जे आता आपण घर बांधतोय ते आपण झिरो सिमेंटमध्ये बांधलेलं आहे. याच्यामध्ये आपण अजिबात सिमेंट वापरलेलंच नाहीये. आणि याच्या प्लिंथमध्ये तुम्ही बघत असाल तर असे मोठे मोठे दगड ढकलत आणून बसवलेले आहेत. त्याच्यामुळे हे काही जोतं हलण्याचा किंवा घर पडण्याचा तोही काही प्रश्न येणार नाहीये. फक्त पावसाळ्याच्या आधी काम सुरू केलं आणि पावसापर्यंत घराचं माझं छप्पर नव्हतं टाकून झालं. सो मग पावसामध्ये मातीचं असल्यामुळे सगळं खाली पडलं असतं, म्हणून मग काय केलं तर वर पत्रे टाकून घेतलेत. सो आता मला तेही काम करायचं आहे की मला ते पत्रे काढून टाकून तिथं कौलारू छप्पर करायचं आहे. आपल्याकडं लाकडं बिकडं सगळी आलेली आहेत. सो आता पुढच्या आठवड्यात माझं ते काम चालू होईल. सो तुम्ही व्हिडिओ येत नाहीये किंवा बरेच दिवस काहीच घोडेही दिसत नाहीत, मीही दिसत नाही असं म्हणून अनसबस्क्राईब करून टाकू नका, सबस्क्राईब करत राहा. कारण की घोड्यांबरोबर वेळ घालवतोय, शूटिंग होतंय, पण एडिटिंग आणि अपलोड जमत नाहीये. आणि आता पुढचे जे व्हिडिओज येणार आहेत ना, तर याच्यामध्ये घराचं पण सगळं दिसेल की मी आर्किटेक्चर कसं आहे, काय काय मेथड्स वापरलेल्या आहेत आणि घोड्यांचंही. सो असे सगळे कंबाईंड व्हिडिओज आता लवकरच येतील. तर लेट होतोय त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. हां, आणि ठीक आहे, आपण टाकत राहूयात व्हिडिओ. आता हा आजचा व्हिडिओ मी आजच अपलोड करीन आणि बाकीचे अपलोड झालेले आहेत हे लवकरच येत राहतील चॅनलवरती. धन्यवाद. ओ सावित्री, काय झालं सोनू?